मित्रांनो, ही दुर्दैव घटना आहे की आपल्या परिवारातल्या आपल्या कोणत्याही काही घेणं देणं राहिलेलं नाही, फक्त हा हा बरोबर. त्याचं अर्धवट ट्रक जळालेलं कापून नेलं. त्यांनी व आमच्या भावना, आमचा एकुलता एक मुलगा आहे, त्या मुलाचं काही हे करू नको, नाही तर पूर्ण न्यूजवाल्यांना बोलून झालं. तर मग फोन करायला लागला की बोल ना काय हे करू, सर्व जमत नाही ना असं. पण हे असं चालू म्हणजे तुम्ही केव्हा आले इथं?
आता आले एक पंधरा दिवसांनी.
आता चालू अर्ध्या तास मध्ये. आजचं तिसरं होत आहे का नाही?
हां
मी लक्षात हे निवद वगैरे हे रात्री ठेवलेला आहे. हा निवद बी ठेवलेला आहे.
ना, नैवेद्य देऊन केलेलं आहे ते सगळं.
निवद देऊन वगैरे रात्रीचा घडलेला आहे. दोन तीन वेळा सांगून पाय पाय
दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आत्या जिजाबाई प्रताप पाटील यांचं निधन झालं होतं. आम्ही इथं त्यांचं अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी होता. आम्ही अस्थि विसर्जनासाठी आलेलो होतो, पण परंतु आम्ही तिथे आलो तर आम्हाला असं दिसलं की तिथं अस्थिजवळ ती कौ जो भाग आहे विस अस्थियांचा तो कवटीचा भागच नव्हता आणि पायांजवळचा जोड्यांचा भागच नव्हता.
कवटीचा
तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही विजूभाऊ बांदल यांना
काय काय ग- याच्यातून हे झालंय?
त्याच्यातनं त्यांनी जे सोनं घेऊन गेलेले आहेत आणि सोनं अशा प्रकारे घेऊन गेले की त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून एक असे नातेवाईक आलेत बुवा, त्यांनी त्याप्रमाणे जो विधी असतो तो करून ते सोनं वगैरे घेऊन गेलेले आहेत.
सोनं नेलेलं, निवद दाखवून
काही तक्रार दाखल केली का या संदर्भात?
ते वापिस आम्हाला पाहिजे.
नाही, आम्ही अजून तरी काही केलेले नाही आहे. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की इथे सुरक्षा रक्षक वगैरे किंवा C C T V camera हे लावण्यात यावे. जसं आमच्यासोबत झालेलं आहे तसं दुसऱ्यांसोबत होऊ नये बुवा. हा अस्मितेचा प्रश्न असतो. आज आमच्या आत्याच्या अस्थिविसर्जनासाठी आम्हाला ते मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला त्याचं दुःख आहे. आपलं नाव?
नाव सांगा आपलं, आपलं नातं.
संदीप पाटील. माझ्या आत्या आहेत.
नंतर आता छत्रपती शिवाजी महाराज नगर स्मशानभूमीमध्ये अस्थि चोरीची घटना झाली आहे, कुठेतरी सुरक्षा वाऱ्यावर आहे.
आणि ही जी घटना घडली ही काळंबे फासणारी घटना आहे. मी मागच्या मेरूला सुद्धा त्यावेळेलाही महापालिका प्रशासन सूचना दिल्या होत्या की स्मशानभूमीत कॅमेरे लागले गेले पाहिजे आणि जो वॉचमन असेल त्यांनी आठ तास बारा तास ड्युटी असेल त्यांनी जबाबदारीने राहिलं पाहिजे. मला वाटतं आज जिथे आमच्या कार्यकर्ते ज्यांनी फोन केला ते गुजर समाजाचे त्यांची आत्या वारली होती आणि विषय म्हणजे त्यांचा सोनं जाण्याचा नाही, त्यांच्या ज्या भावना आहे आपल्या सनातन धर्मानुसार ज्या अस्थिचं विसर्जन होतं त्या अस्त्या त्यांना मिळत नाही, त्या भावना त्यांचा आज खरं भावनांचा उद्रेकही झालेला आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊनसुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे.
असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदार या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार. आणि महापालिकेने सर्वच गोष्टीला पैसा नाही पैसा नाही म्हणून चालणार नाही. शेवट सुविधा तुम्ही फक्त कर वसूल करण्यासाठी बसलेला आहात का? नागरिकांना सुविधाची जबाबदारी नाही का तुमची? मला वाटतं हा जाब मी आयुक्तांना आज नक्की विचारणार.
इथं अ, सुविधा मिळत नाही आहे, पण मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या अस्थि चोरी होत आहे. नेमकं याला जबाबदार कोण धरणार?
नाही, मी तेच म्हणतोय की महापालिका प्रशासनाने आम्ही शासनाकडून होईल तेवढी मदत करण्याची आमची भूमिका असते, पण सर्वच गोष्टी महापालिका प्रशासनाकडे बोट देऊन मोकळं होते आणि स्वतः काहीच करायचं नाही, दुसऱ्याकडे बोट देऊन मोकळं व्हायचं, ही भूमिका महापालिका प्रशासनाची राहिली आहे. सर्व गोष्टीमध्ये असेल तर कुठेच निग्लेक्टपणा जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. आणि ह्या नक्कीच आज ज्या लोकांच्या अंत्यविधीसाठी आलेले, ज्यांचे नातेवाईक वारलेले, त्यांचा खरा आज भावनेचा उद्रेक झाला आहे. मेरूनलाही तसंच झालं आणि या भविष्यात मला वाटतं ही महाप्र प्रशासनाने जबाबदारी घेणे गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडेल आणि महापालिका प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
अशा अधिकाऱ्यांची बदली करायला पाहिजे अशी तक्रार आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
नाही नाही असे अधिकारी काय निष्क्रिय अधिकारी नकोच आहे. अधिकाऱ्यांनी त्याची त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मग तो आरोग्य अधिकारी असेल, प्रशासनाचा कोणताही असेल, आयुक्त असेल, मला वाटतं ह्या माध्यमातून खरं तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्हाला जनतेने सेवेसाठी बसवलेलं आहे किंवा तुम्ही जनतेमध्ये जाऊन पाहिलं पाहिजे, डोळ्यांनी विचारलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. एक अर्ध काम कमी झालं तर चालेल, आजचं उद्या होईल, पण तुम्ही जनतेमध्ये जाऊन जर तो फिरत नाही, तुम्हाला त-, जनतेच्या दुःख काय करणार आहे? आणि मला वाटतं नक्कीच याच्याविषयी मी ते मुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा प्रयत्न करणार नक्की.
मामा, विशेष म्हणजे एक बाब या ठिकाणी अशी समोर आली आहे की ज्या नैवेद्य आहे ते नैवेद्य दाखवून या ठिकाणी ही चोरी करण्यात आली आहे. कारण जे मेन नातेवाईक आहे त्यां- त्यांनी नैवेद्य नाही देता या ठिकाणी नैवेद्य या ठिकाणी दाखवून चोरी केली आहे.
जादूटोण्याचा प्रकार आहे.
महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आले आहे. कोण येतं कोण जातं या संदर्भातली माहिती नाही. काय सांगणार?
नैवेद्यविषयी खरं पाहिलं असेल तर आमच्या सनातन धर्मानुसार चोराची जात नसते, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या समाजामध्ये नैवेद्य दिलं जात नाही, म्हणजे याचासुद्धा ते कुठेतरी त्यांनी एक प्रथाचा उद्रेक केलेला आहे. आणि मी म्हटलं चोराची जात नसते, त्यांना फक्त चोरी करण्याचा हाच उद्देश असतो. आणि महापालिकेला वॉचमन असेल किंवा याला खरं आरोग्य अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये असते, तर आरोग्य अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. मेरूनची एवढी घटनानंतर यांनी त्या चारीपाची स्मशानभूमीची चौकशी करून याची दखल घेतली गेली पाहिजे होती, पण तसं काही झालेलं नाही आहे. आता याच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार नक्की.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.